तुम्ही ग्रामीण भागातील विद्यार्थी असाल किंवा शहरी भागातील विद्यार्थी असाल, इंग्रजीचा एकमेव प्रॉब्लेम असतो सगळ्यांचा आणि तो म्हणजे स्पेलिंग मिस्टेक्स. कारण स्पेलिंग मिस्टेक्स होणं म्हणजे इंग्रजीतील कॉन्फिडन्स कमी होणं. आता तुम्ही स्पेलिंग्स जे पाठांतर करता ते कशा करता? तर तुमच्यातले बरेचसे जण जेव्हा एखादी स्पेलिंग्स मोठी पाठांतर करतात तेव्हा सिम्पली ती स्पेलिंग वाचायची आणि ती 5-10 वेळा रिपीट करायची, बरोबर की नाही? जसं की तुम्हाला काहीतरी म्हणायचं असेल ती AUDITIURM असं काहीतरी म्हणत बसता, त्याच्यामध्ये कोणते स्वर आहेत, ते का वापरले, त्याच्याबद्दल तुम्हाला काही माहिती नसतं. तुम्ही फक्त स्पेलिंग्स पाठांतर करत असता. ती स्पेलिंग्स पाठांतर करत असताना तुम्हाला काय होतं, तुम्ही करता पुन्हा 2 दिवसांनी विसरता, कारण तुम्ही त्या स्पेलिंगला ऑब्झर्व करत नाही. सो आपल्या व्हिडिओमधून तुम्हाला स्पेलिंग कशी फॉर्म करायची, कशी बनवायची हे कळेल आणि जी तुम्हाला आयुष्यभर ती स्पेलिंग लक्षात राहील, कारण तुम्हाला ती बनवता येते. जसं की आज बघा, आज आपण शब्द घेणार आहोत ऑ. जेव्हा कधी तुम्ही स्पेलिंगमध्ये ऑ असा आवाज ऐकता तेव्हा तुम्ही ऑसाठी काय वापरता? तुमच्यातले 99% म्हणतील सर आम्ही ऑसाठी ओ वापरतो, हे सगळ्यांना माहिती असतं. पण ऑ म्हणजे ओच नाही, तर त्याच्यासोबत तुम्हाला ऑसाठी AUचा सॉरी AWचा पण वापर करता येतो. त्यानुसार तुम्हाला ऑसाठी AU किंवा OU या दोन स्वरांचा वापर करता येतो आणि तुम्हाला काही स्पेशल केसेसमध्ये ऑ म्हणजे तुम्हाला ए सुद्धा वापरता येतो. आता तुम्ही म्हणाल सर जर इतके ऑसाठी स्वर आहे तर आमचं कन्फ्युजन होईल की एक्झॅक्टली कुठला स्वर वापरायचा. Don't worry, C मी तुम्हाला वन बाय वन इझिली सांगतोय जेणेकरून तुम्हाला इझिली कळेल. जनरली लक्षात ठेवा, हा जो ए आहे त्याला ऑ एका स्पेशल केसमध्ये तुम्ही यूज करू शकता. जसं की जर तुम्हाला ऑ नंतर ल ऐकायला येत आहे, जसं की तुम्हाला जर ऑल हा साऊंड तुम्हाला ऐकायला येतो आहे स्पेलिंगच्या शेवटी ऑल, जसं आता इथे बघा फॉल, ऑल, कॉल, टॉल, बरोबर. सो जेव्हा तुम्हाला ऑल असा आवाज येतो त्यावेळी तुम्हाला ए वापरायचा आहे. जसं की हा फ आहे आणि तुम्हाला आता ऑ वापरायचा आहे, पण त्याच्या पुढे तुम्हाला ल ऐकायला येत आहे. सो फॉल, डबल एल का, तर फ्लॉस रूल तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल की एल दोनदा लिहितो शॉर्ट साऊंड नंतर. कॉल, आता कॉल तुम्ही इझिली लिहाल, येस CALL, लक्षात आलं का? सो शेवट बघा ALL, tall. I hope तुम्हाला ही एक कन्सेप्ट क्लिअर झाली की ऑल असा आवाज म्हणजे ए, लक्षात आलं? आत्ता ए अजून एका ठिकाणी यूज केला जातो जे बऱ्याच जणांना माहिती नसतं. जनरली जेव्हा तुम्ही स्पेलिंगची सुरुवात व ने करता की नाही, व, व म्हणजे डब्ल्यू, आणि डब्ल्यू नंतर जर तुम्हाला व म्हणायचं असेल, जसं बघा वॉल, वॉश, वॉर्ड. सो जेव्हा तुम्ही डब्ल्यू लिहिता आणि डब्ल्यू नंतर जर तुम्हाला अ आवाज काढायचा असेल तर तुम्हाला कधीही ओ लिहायचा नाही आहे, तुम्हाला नेहमी ए लिहायचं आहे. सो डब्ल्यूच्या जोडीला नेहमी ऑ म्हणून नेहमी ए असतं, लक्षात ठेवा. सो ऑ ल. ओके, हा याच्यामध्येच आपण म्हणू शकतो. वॉश, व श, सोपं आहे की नाही? व श. वॉर्ड, वा र आणि ड, वॉर्ड. वॉर, एक अजून शब्द मी लिहितोय, वॉर. सो लक्षात आलंय काय तुमच्या की डब्ल्यूच्या सोबत जेव्हा ऑ आवाज येतोय तुम्हाला ओ लिहायचा नाही आहे, तुम्हाला ए लिहायचा आहे. सो एक कन्सेप्ट तुमची क्लिअर झालेली आहे. आता येऊया दुसऱ्या कन्सेप्टकडे. दुसरी कन्सेप्ट आपण AW घेऊया, कारण ती दुसरी कन्सेप्ट सोपी आहे. जेव्हा तुम्ही स्पेलिंग कुठलीही बोलाल त्याचा शेवट जर ऑने होत असेल, लक्षात आलं का, म्हणजे जनरली छोट्या स्पेलिंगमध्ये होतं. जसं आता बघा इथे saw, raw, draw, claw. So शेवट जर ऑने होत असेल तर तुम्हाला सिम्पली ह्याच्यातलं कुठलंही वापरायचं नाही आहे ऑ म्हणून, तुम्हाला AW वापरायचं आहे. जसं की सॉ, सॉ म्हणजे पाहिला, सो सिम्पली सला तुम्हाला AW वापरायचं आहे. रॉ, रॉ म्हणजे हा र आणि त्याच्या पुढे फक्त तुम्हाला ऑ म्हणून AW वापरायचं आहे. रॉ, रॉ म्हणजे कच्चा. ड्रॉ, हा ड्र आणि त्याच्या पुढे तुम्हाला फक्त AW वापरायचं आहे. ड्रॉ. स्ट्रॉ, हा स्ट्रॉ आणि त्याच्या पुढे तुम्हाला फक्त वापरायचं आहे AW. Law, हा L आहे आणि तुम्हाला त्याच्या पुढे वापरायचं आहे फक्त AW. हा जॉ, हा ज आणि त्याच्या पुढे तुम्हाला वापरायचं आहे AW. So simple. So अशा पद्धतीने तुम्ही ए म्हणजे ऑ आणि AW म्हणजे ऑ ह्या दोघांमधला फरक कळला आहे. आपण AU किंवा OU किंवा ओ यांना कधी ऑ म्हणून यूज करायचं ते बघा इकडे. तो जनरली लक्षात ठेवा, जेव्हा तुम्ही कधीही शॉर्ट साऊंड नंतर क ऐकता की नाही, जसं आता बघा फ्लॉक, शॉक, रॉक, ब्लॉक, जेव्हा तुम्हाला ऑ नंतर क ऐकायला येतो त्यावेळी तो ऑ म्हणजे नेहमी ओ असतो. तिथे तुम्हाला ए किंवा OU, AU, AW काही लिहायचं नाही आहे. तुम्हाला फ्लॉक शब्द जेव्हा लिहायचा आहे हा फ्ल आणि तुम्हाला ओ लिहून क साठी तुम्हाला नेहमी CK लिहायचं आहे, लक्षात ठेवा. ते एका व्हिडिओजमध्ये मी सांगितलं आहे की CK, C, C कसं यूज करायचं असतं. आता रॉक, हा र, रच्या पुढे हा ऑ आणि क साठी CK. Shock, हा श हा ऑ आणि क साठी CK. So simply तुमच्या लक्षात आलं का? ओ नंतर जर तुम्हाला क बोलायचं आहे, फ्लॉक, तर तुम्हाला ओ यूज करायचं आहे. आता दुसरी गोष्ट, जेव्हा छोट्या छोट्या स्पेलिंग असेल ना 3 लेटरच्या वगैरे, त्यावेळी तुम्हाला जनरली A, AU, OU, AW तर फक्त स्पेलिंगच्या शेवटी लिहिलं जातं, लक्षात ठेवा. छोट्या स्पेलिंगमध्ये तुम्हाला जनरली ओ लिहायचं आहे. जसं की गॉट, गॉट म्हणजे मिळाला, सो गॉट 3 लेटर है ना. Fog, FOG, fog. Lot है ना. सो 3 लेटर जे वर्ड्स आहेत ते तुम्ही इझिली ओमधून लिहू शकता. जसं की आता इथे शब्द बघा लॉंग. सो काही गोष्टी असतात स्पेलिंगसारख्या, जसं की लॉंग नंतर तुम्ही मग त्याच्यासारख्या सॉन्ग लिहू शकता, ओके, रॉंग लिहू शकता. सो सेम स्पेलिंग जर ऐकायला आल्या की नाही, लॉंगमध्ये आपण ओ लिहिला आहे तर मग सॉन्गमध्ये सुद्धा तुम्हाला ओच लिहायचं आहे. सो असा विचार तुम्ही करू शकता सिम्पली. आता इकडे येऊया. AU आणि OU एका केसमध्ये यूज केला जातो ऑ म्हणून, आणि ती केस काय असते बघा. आता इथे कॉट दिसतोय तुम्हाला, कॉट स्पेलिंग मे बी असे वाटेल की COT cot, जसं हे लिहिलं तसं, तशीही स्पेलिंग आहे, पण एक केस अशी आहे की सी नंतर जर तुम्ही AU लिहिलात किंवा OU लिहिलात तर तुम्हाला कंपल्सरी मध्ये GH लिहावं लागतं आणि नंतरच ट म्हणावं लागेल. हा GH आहे ना, हा सायलेंट असतो. सो जेव्हा तुम्ही ऑ नंतर जर तुम्ही AU लिहायचं असेल किंवा OU लिहायचं असेल म्हणजे ऑसाठी, तर तुम्हाला पुढे GH लिहायचंच आहे, तो दिसत नाही, तो स्पेलिंगमध्ये तुम्हाला दिसणार नाही. बट कॉट, कॉट म्हणजे पकडला. आता इथे बघा टॉट, टॉट म्हणजे शिकवला, टीचचं टॉट हे पास्ट फॉर्म आहे. सो तुम्ही हा टी लिहिला, तुम्ही लिहायला टॉट असा पण लिहू शकता, TOT taught, पण TOT taught काही नाही आहे. सो जेव्हा तुम्हाला टॉट लिहायचं आहे तुम्ही AU लिहिला, AU नंतर तुम्हाला कंपल्सरी GH लिहायचं आहे, लक्षात आलं का? त्यानंतर तुम्हाला टी लिहायचं आहे, टॉट. आता इथे बघा नॉटी, नॉटी म्हणजे खोडकर. सो तुम्ही नॉटी असा लिहू शकता ना, NOTY naughty, but N तुम्हाला लिहायचं आहे AU, आणि AU लिहिलं तर तुम्हाला कंपल्सरी लिहायचं आहे GH, लक्षात आलं? सो हा ट, नॉट आणि नॉटी, लक्षात आलं का? जसं की डॉटर, डॉटर म्हणजे मुलगी, सो DAU, पण AU लिहिलं की तुम्हाला GH लिहायचं आहे, आणि हा ट आणि टर, सिम्पली डॉटर. सो तुम्हाला एक गोष्ट लक्षात आली की AU किंवा OU जेव्हा लिहितो तेव्हा GH compulsory आहे. जसं आता बघा फॉट, फाईटचं फॉट हे पास्ट फॉर्म आहे, फॉट म्हणजे लढला, सो हा फ झाला. आता फॉ म्हणायला तुम्हाला OU म्हणावं लागतं, AU नाही. आता AU का किंवा OU का याच्यामध्ये काही तुम्हाला मी ट्रिक्स नाही सांगू शकणार, ते तुम्ही बघा, बघितल्यानंतरच तुम्हाला कळेल की इथे OU आहे. ओके, सो फॉट. आता बॉट. बॉट म्हणजे खरेदी केला, बायचं हे पास्ट फॉर्म आहे. सो तुम्ही कसं लिहिणार? BOU, OU लिहिला म्हणजे तुम्हाला GH लिहायला पाहिजे आणि त्याच्यानंतर T. So bought स्पेलिंग तुम्ही BOT अशी पण लिहू शकता, लक्षात आलं? पण त्या बॉटचा अर्थ वेगळा, लक्षात आलं? ब्रॉट, ब्रॉट म्हणजे आणला, ब्रिंगचं पास्ट फॉर्म आहे. सो हा ब्र, त्याला तुम्ही लावला OU, त्याच्या पुढे तुम्हाला कंपल्सरी लिहायचं आहे GH आणि T. How simple. So simply तुम्ही AU आणि OUची कन्सेप्ट लक्षात ठेवू शकता जेव्हा तुम्हाला ऑ म्हणायचं असतं. ओके, आणि हे स्पेसिफिक वर्ड्स आहेत, ते तुम्ही सहज थोडी प्रॅक्टिस केली तर तुम्हाला समजायला लागेल. आता मूळ मुद्द्याकडे, जो सगळ्यात महत्त्वाचा, की स्पेलिंगच्या सुरुवातीला जेव्हा ऑ येतं त्यावेळी जनरली तुम्हाला ए किंवा AW किंवा OU नाही वापरायचं आहे. स्पेलिंगच्या सुरुवातीला तुम्हाला AU किंवा जनरली ओ ह्या दोनच शब्दांना, ह्या दोन लेटर्सना वापरायचं आहे. मग आता मुलं कन्फ्यूज होतात की सर AU वापरू का ओ? एक लक्षात घ्या, AUवाले शब्द कमी आहेत, कमी अगदी 10-12च आहेत. सो तुम्ही पाठांतर पण करू शकता. मोस्टली ओवाले शब्द आहेत जे सुरुवातीला येतात. बट तरीसुद्धा तुम्हाला जर लिहायचं असेल तर डोकं कसं चालवाल तुम्ही की AU लिहू का ओ? जसं आता इथे बघा, जनरली लक्षात ठेवा, ऑ नंतर जर र ऐकताय तुम्ही, ऑर, जसं ऑर्गन, ऑरिजिन, ऑर्नामेंट, त्यावेळी तुम्हाला नेहमी ओच लिहायचं आहे. तुम्हाला AUR असं लिहायचं नाही आहे, लक्षात घ्या. ऑसाठी तुम्हाला ओच लिहायचं आहे. जसं ऑर, गन, ऑरिजिन, ऑ, री आणि हा जिन. काही जणांना वाटेल सर हा गिन नाही का, है ना? पण जीचा उच्चार आपण ज करतो, है ना, ज असं म्हणतो. ऑर्नामेंट, ऑर ना मेंट. सो लक्षात आलं का? सिम्पल. आता इथेच हे शब्द बघा, जनरली AU जो आहे ना तो मोस्टली कुठे येतो, तर खास करून तो डच्या जोडीला जास्त येताना तुम्हाला बघाल किंवा ट किंवा थच्या जोडीला येताना बघाल. जसं आता इथे बघा ऑडिट. आता ऑडिट स्पेलिंग लिहायला तुम्हाला ओ पण लिहावं असं वाटेल, पण इथे AU आहे, ऑ आणि हा ड, ऑडिट. लक्षात आलं? जसं बघा ऑथेंटिक, ऑथेंटिक अस्सल आपण म्हणतो. सो ऑ, हा थ, ऑथे न आणि हा टिक, ऑथेंटिक. ऑडिशन, हा ऑ, हा डी आणि हा शन.
सो सिम्पली ह्या सगळ्या ज्या आहेत त्या ट्रिक्स आहेत ज्या तुम्हाला ऑ समजायला मदत करतील. जेव्हा तुम्ही कधी ऑवाली स्पेलिंग लिहाल त्यावेळी तुम्हाला एक्झॅक्टली आयडिया येईल की नेमकं कसं लिहिलं पाहिजे. अर्थात अशा स्पेलिंगचे व्हिडिओज तुम्हाला आवडत असतील आणि तुम्हाला हवे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, कारण तुम्ही सबस्क्राईब केलं तर मलासुद्धा असं वाटतं की येस, आपले सबस्क्रायबर आहेत जे बघणारे आहेत, आपल्या व्हिडिओजना लाईक करणारे आहेत. आणि लाईक शेअर हे जरूर करा, कारण हे व्हिडिओज आहेत ते तुमच्यासारख्या गरजवंत जे इतर कोणी असतील त्यांच्यापर्यंतसुद्धा पोहोचले पाहिजेत. आणि आपला हा जो चॅनल आहे ना, यूट्यूब चॅनल, मराठीमधून खूप कमी जणं प्रयत्न करतायत, हाताच्या बोटावर मोजणारे मराठी यूट्यूबर जे इंग्लिश शिकवतायत. सो सपोर्ट करणं, त्यांना प्रोत्साहन देणं हे तुमचं काम आहे. अदरवाईज फक्त हिंदीवाले चॅनल वाढत राहतील, जे समजायला आपल्यालासुद्धा कठीण जाईल आपल्या विद्यार्थ्यांना. सो I hope तुम्ही सगळेजणं हे जे चॅनल आहे तो प्रमोट कराल, त्याला खूप प्रोत्साहन द्याल, रिस्पॉन्स द्याल आणि सबस्क्राईबचा जो आकडा आहे तो वाढवायला मदत कराल. धन्यवाद.